भविष्य काळातही या एम I D सीचा निश्चित चांगला आणखीन विकास होईल आणि माजलगाव व्यापारी एक केंद्र आहे, कृषी केंद्र आहे. इथं अत्यंत जवळजवळ या ठिकाणची सत्तर ऐंशी टक्के जमीन ओलिताखाली आहे आणि म्हणून आता उद्योगाच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी आम्ही पाऊल टाकलेलं आहे आणि नक्कीच या ठिकाणची एम I D C ही सगळ्यात जिल्ह्यात मोठी एम I D C म्हणून नावारूपाला येईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाहीये. गेल्या अनेक वर्षापासून शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जागा मिळत नव्हती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करून मग ते आता मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊन जुनं बस स्थानक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यासाठी जागा मिळालेली आहे आणि नवीन बस स्थानकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा मिळालेली आणि म्हणून गेल्या कित्येक वर्षापासूनच्या या ज्या सर्वसामान्य मा- लोकांच्या मागण्या होत्या, विशेषतः तरुणांच्या भावनेशी हा प्रश्न निगडीत आहे. लवकरच नगर परिषदेच्या माध्यमातून या दोन्ही ठिकाणचं स्मारकाचं काम सुरू होईल हे मला आपल्याला जाहीरपणानं ग्वाही द्यायची होतं. तर आता वडवणीच्या आपल्या केसापुरीच्या कॅम्पवर जवळजवळ दहा कोटी रुपये खर्चून या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल उभा केलं जातंय. अगदी पोलीस कॉलनीच्या बाजूलाच हे क्रीडा संकुल होतंय आणि म्हणून निश्चितपणानं तरुण जे काही खेळाडू आहेत या शहरातले आणि या तालुक्यातले, त्यांच्या दृष्टीनं अतिशय मोठं विकासाचं काम या क्रीडा संकुलाच्या माध्यमातून होणार आहे. या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं बस जवळजवळ दहा कोटी रुपये खर्चून नव्यानं होणार आहे आणि त्याचबरोबर या शहरातील व्यापाऱ्यांना व्यापार करता यावं म्हणून जवळजवळ सव्वाशे अ, दुकानाचं, शॉपचं एक संकुल हे नवीन बस स्थानकावर होणार आहे. पंचवीस कोटी रुपये त्याचा खर्च अपेक्षित आहे आणि हे संकुल झाल्यानंतर जवळजवळ सव्वाशे व्यापाऱ्यांची सोय त्या ठिकाणी होणार आहे. मंजूर केला. तसंच या वर्षीच्या डीपीडीसी मधून धारूर शहरातील सीसीटीव्ही साठी तीन कोटी रुपयाचा आणि वडवणी शहरातील सीसीटीव्ही साठी दोन कोटी असं पाच कोटी रुपयाचं जर अ, मान्यता आपण दिली तर निश्चितपणानं या मतदारसंघातील तालुका.